आहे नाशिक आणि रायगडमध्ये की सगळेजण दावा करतायत आणि हा सगळा वाद जो आहे तो उकळून आलाय.
नाही का, सगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झालेले आहेत आणि दोनच जिल्हे राहिलेले आहेत, त्यामुळे थोडा वाद आहे काय आहे असं वेगळा विषय नाहीये. पण पूर्वी आम्ही होतो, नंतर दादा भुसेंनी आग्रह धरला, मग आपण त्यांना ते दिलं, नंतर पुन्हा आमचा क्लेम आहे, आता कुंभमेळा आहे म्हणून सगळ्यांना वाटतं की माझ्याकडे ते राहावं. पण आमच्यामध्ये वादविवाद नाही. तुम्ही मला कधीही मागणी करताना किंवा काही आवाज करून बोलताना कधी बघितलं नसेल. जे पक्षश्रेष्ठी जे ठरवतील ते आपल्याला मान्य राहील. वादाचा कुठलाही विषय नाही.
लवकरात लवकर
नाराजी कायम दिसते भुजबळांच्या चेहऱ्यावर.
कोणाची आता इतके प्रसन्न चेहरा होता त्यांचा, हसत होते, कुठे नाराजी होती?
वादविवाद नसला तरी भुजबळांच्या चेहऱ्यावर नाराजी.
मी तर काही नाराजी बघितली नाही. आता तुम्ही रोज बघता म्हणून मला कल्पना
पण ते
पत्रक काढावं लागलं सरकारला.
कसलं
गोंदियाला जाणार होते, अचानक रद्द झालं नाशिकमध्ये.
गोंदियाला ते जाणार होते, नंतर त्यांनी एकूणच मग या सगळ्या याच्यावर त्यांना विचारा.
नाही, ते त्या बाबतीत मला खरंच तुम्ही आता प्रश्न विचारल्यावर मला त्याची कल्पना म्हणजे मला माहिती, पण मला खरं या बाबतीमध्ये काही माहिती नाही. आता थोडी ऍडजस्टमेंट असते, कोणी कुठे जावं कोणी कुठे जाऊ नये, कोणाची अडचण असेल तर त्या ठिकाणी शुद्धीपत्र काढून त्याची नेमणूक केली जाते. मला वाटतं हा कुठलाही आमच्याकडे वादाचा विषय नाहीये, कुठल्याही दृष्टीने आमच्याकडे वादाचा विषय नाही. अतिशय एकोपा आमच्यामध्ये आहे. कुठेही शिंदेसाहेब नाराज आहेत, अजितदादा नाराज आहेत, देवेंद्रजीचं काही म्हणणं आहे असं कुठेही नाही, कुठेही नाही.
किरण आंदोलक पालकमंत्री पदाचा विषय गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून खरं तर वादात सापडलेला आहे, मार्ग निघत नाहीये. आताच काही वेळापूर्वी तुम्ही भुजबळ साहेबांची प्रतिक्रिया ऐकली, काय नेमकं सगळं तुमचं यावर म्हणणं आहे?
आता झेंडावंदन तर मी करतोय ना, आपण हळूहळू पुढे जाऊ ना. आता त्यांना झेंडावंदन करताना आलं आवडतं, विचार तुम्हाला करताना आलं, आता मला करता येते थोडे पुढचं काय, अशा अडचणीचे प्रश्न विचारू नका.
अधिकृत.
आता जे काय मुख्यमंत्री महोदय आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे नेते सगळे तो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. आम्ही भानगडी करून काही उपयोग नाही. मला असं वाटतं मी कधी मागणी केली नाही, मी कधी रस्ता रोको केलं नाही, मी कधी पोस्टर मला फार ते आवडतही नाही. मला काही कोणी सांगितलं पालकमंत्री तुझं पोस्टर मी म्हणतो उचलून घे रात्री, मला असे विषय आवडतही नाही. पण मला वाटतं अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे. कुंभमेळा आपल्या समोर आहे, त्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे. सगळ्या बैठकी, मिटिंग, साधू संतांच्या अधिकाऱ्यांच्या चाललेलं आहे, टेंडर निघालेले आहेत, कामाला जोरात सुरुवात झालेली आहे. मला वाटतं तर 1.5 वर्षानंतर कुंभ होणार आहे आणि त्यासाठी आम्ही तयारीच्या दृष्टीने कुठेही मागे नाहीत. सर्व निधीची त्या ठिकाणी जी आवश्यकता आहे त्याची तरतूद झालेली आहे. केंद्र सरकारकडे आम्ही जाऊन आलेलो आहोत, राज्य सरकार सगळा निधी द्यायला तयार आहे आणि अतिशय सुंदर सुरक्षित असा कुंभ आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि रिंग रोड या कुंभाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. जवळपास 6,000 कोटी रुपये खर्च करून तो नाशिक शहराला त्याच्या विकासाच्या दृष्टीने हा वरदान ठरणारा आहे. त्याची सुरुवात आता आम्ही टेंडर सुद्धा एक 10-15 दिवसामध्ये निघेल आणि ते काम 1.5 वर्षामध्ये कुंभपर्यंत पूर्ण करावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आमचा प्रयत्न.